जत तालुक्यातील सर्व समविचारी जत येथे जत तालुका युवा काँग्रेसच्या वतीनं मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाद्वारे देशातील सर्व निवडणुका ई.व्हि.एम.ऐवजी मतपत्रिकेद्वारे घेण्याबाबत मोर्चा काढण्यात आला. सध्या देशामध्ये सार्वत्रिक निवडणुकीची बिगुल वाजत आहे. देशात सरकारविरोधी लाट असताना देशातील सर्व सर्वेमध्ये सत्ताधारी पक्ष पिछाडीवर असताना सत्ताधारी पक्षामार्फत मोठमोठे दावे केले जात आहेत. मध्यंतरी झालेल्या विधानसभा निवडणुकीतही जनतेचा कौल संपूर्णतः विरोधात असताना जनतेच्या मनाच्या विरोधात निकाल लागलेला असल्याने जनतेच्या मनामध्ये EVM बद्दल संभ्रम अवस्था निर्माण झाली असून जनतेच्या मनामध्ये EVM बद्दल कोणत्याही प्रकारचा विश्वास राहिलेला नाही. त्यामुळे देशातील जनतेचा EVM मशीनबद्दल असंतोष वाढत असून जनतेतून पूर्वीप्रमाणे मतपत्रिकेद्वारे मतदान प्रक्रिया राबवण्याची मागणी जनता करीत आहे. तरी देशातील जनतेच्या मागणीस अनुसरून लोकशाही मार्गानं योग्य पद्धतीनं सर्वसामान्य मतदान प्रक्रियेद्वारे मतदान होणे गरजेचे आहे. त्यामुळे देशातील सर्व निवडणुका पूर्वीप्रमाणे EVM मतपत्रिकेद्वारे मतदान प्रक्रिया राबवण्याची मागणी निवडणूक आयोगास कळून त्याप्रमाणे मतपत्रिकेद्वारे 2024ची लोकसभा निवडणूक आणि इथून पुढे पुढील सर्व निवडणुका घेण्यात याव्यात अशा मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी जत यांना देण्यात आले. यावेळी या आंदोलनात महिलांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवला. या आंदोलनास वर्षाताई सावंत, नगराध्यक्षा शुभांगीताई बनेनवर, विनोदिनी सावंत, मनीषा साबळे, सविता राजे शिर्के, अशोक बनेनवर, नगरसेवक नामदेव काळे, तुकाराम माळी, महादेव कोळी, आकाश बनसोडे, दिनेश जाधव, सुमित जगधने, शोहेब नायकवडी, पिंटू वनमाने, राजू कारजोळ आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आहे की इलेक्ट्रिक मशीनवरती जे आपण मतदान घेतात ते बंद करून बॅलेट पेपरवरती झालं पाहिजे. का तर EVM मशीनमध्ये इतका घोटाळा आहे की ते कुठलाही हॅकर येऊन मशीन हॅक केलं की सगळं पूर्ण पलटी होऊन जाते. आज जगात सगळं काही बघतंय. ED म्हणा, EDचा आज बघतोय. आज काँग्रेसमध्ये असताना त्यांच्या मागे ED लागते आणि भाजपमध्ये गेलं की ED संपते. म्हणजे हे काय प्रकार आहे? हे आम्हाला EVM मशीनमधलं जे इलेक्शन आहे ते बंद होऊन कम्प्लिटली बॅलेट पेपरवरच झालं पाहिजे, ही आमची सर्वांची रास्त मागणी आहे.
सर्वात मोठ्या लोकशाहीमध्ये की जी काही निवडणूक प्रक्रिया आहे, EVM machine, electronic voter machine म्हणजे इलेक्ट्रॉनिक मतपेटी आहे, याच्याबद्दल देशातल्या जनतेला फार मोठी शंका निर्माण झालेली आहे. यासाठी हे EVM machine बंद करून या ठिकाणी पहिल्याप्रमाणे मतपेटीच्या मतपत्रिकेच्या साह्यानं या देशातली निवडणूक व्हावी अशी यासाठी आपण या ठिकाणी या सर्व जत तालुक्यातल्या नागरिकांच्या वतीनं आपण या ठिकाणी आज आंदोलन करीत आहोत.